ग्रामीण महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी संघटित व सातत्यपूर्ण असे प्रयत्न व्हायला पाहिजे. हे प्रयत्न केवळ एकानेच करून भागणार नाही. सर्व स्तरावर प्रयत्न झाले पाहिजे. सर्व स्तरावर एकमेकांशी संयोजन झाले पाहिजे. असे नियोजनबद्ध प्रयत्न झाल्यास या महिलांच्या जीवनात आनंदाचा प्रकाश एका दिवसासाठीच नव्हे तर कायमचा पसरू शकेल. त्यासाठी एकजुटीने संघटित होऊया, असं आवाहन पेण नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील यांनी वडखळ येथील महिला मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करताना केलंय. वडखळ ग्रामपंचायत आयोजित महिला मेळावा व हळदी कुंकू समारंभाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलाय. यावेळेस महिलांचं औक्षण करून त्यांना भेटवस्तू देण्यात आल्यात. तर सरपंच व सदस्यांनी महिला मेळावा व हळदी कुंकू समारंभाचे ते नीटनेटक्या नियोजनाचं प्रीतम पाटील यांनी कौतुक केलं आहे.
नमस्कार. आज ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत वडखळच्या माध्यमातून सरपंच शिवानीताई म्हात्रे, उपसरपंच योगिताताई, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य यांनी आज वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि महिला मेळावा ठेवला. या कार्यक्रमासाठी महिलांचा खूप चांगला प्रतिसाद, उत्स्फूर्त असा प्रतिसाद खूप इथे दिसून येतोय. त्याबद्दल सरपंच, उपसरपंच आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून खूप खूप कौतुक करते. धन्यवाद.